नमस्कार मित्रांनो, मी doctor Nikhil Bakshi, M D Ayurveda, Bakshi Ayurveda या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, बक्षी आयुर्वेद हे यूट्यूब चॅनल आजपासून आम्ही सुरू करत आहोत. आपणा सर्वांना प्रश्न पडला असेल की यूट्यूबवर शेकडो यूट्यू यूट्यूब चॅनल आयुर्वेदावर असताना अजून एक यूट्यूब चॅनल कशा करता? तर यूट्यूबवर जे असंख्य चॅनल्स आहे त्यावर जे त्याचे जे संचालक आहे किंवा त्यांनी जे सुरू केलेले यूट्यूब चॅनल आहे त्यावर माहिती ही ऑथेंटिक असेलच याची आपण खात्री देऊ शकत नाही, कारण यामधील बहुतांश लोक हे आयुर्वेदाची ग्रॅज्युएट किंवा आयुर्वेदाची डिग्री मान्यताप्राप्त कॉलेजमधून घेतलेली नसते व त्यामुळे त्यामधील माहिती ही ऑथेंटिक असेल याबद्दल शंका असते. तर या बक्षी आयुर यूट्यूब चॅनलवर आपण कोणकोणत्या विषयावर माहिती घेणार आहोत? तर सर्वप्रथम आयुर्वेदाबद्दल माहिती मिळेलच. तर स्वस्थ व्यक्तीने आयुष्य स्वस्थ कसं राहावं याबद्दल आपण यात माहिती घेणार आहोत. निरोगी निरामय आयुष्य जगण्यासाठीचे सोपे उपाय किंवा सोप्या टिप्स या यूट्यूब चॅनलवर आम्ही देणार आहोत. तसेच निरनिराळे दैनंदिन आयुष्यात होणारे आजार म्हणजे ताप, सर्दी, खोकला यापासून तर गंभीर आजार याबद्दल आहार, जीवनशैली कशी असावी याबद्दलही आम्ही थोडक्यात माहिती सांगणार आहोत. आयुर्वेदामध्ये आयुर्वेदाचं जे पाकशास्त्र आहे किंवा आयुर्वेदामधल्या ज्या आहारासंबंधीच्या ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल आम्ही माहिती तर देणारच आहोत व सोप्या सोप्या ज्या पाककृती आहेत ज्या तुम्ही घरी सहजतेने करू शकाल अशा पाककृती किंवा काही सोपे औषधीकल्प याबद्दलही आम्ही या बक्षी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलवर माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, आपण नक्की या यूट्यूब चॅनलचा फायदा घ्यावा, खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करावे आणि बक्षी आयुर्वेद हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. आपल्याला कोणकोणत्या विषयावर माहिती हवी आहे किंवा कोणकोणते आपले प्रश्न असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपण प्रश्न विचारू शकता, आम्ही नक्कीच त्याचे उत्तरं देऊ. धन्यवाद.